चला आपण काय करू सर, हे झाड उकरून बघू.
हं.
व्हिडिओ चालू आहे, उकरून बघू त्याची मुळकूज काय झाली ती बघू, कारण मुळकूज होण्याचं प्रमाण जास्त असते झाड. हे बघा, ही मुळी आहे.
हं.
अजून एक हे बघा, ही जी मुळी आहे हिचा शेंडा पूर्ण साडला आहे.
हं. हां. हॅलो, खेतेम चूच आउँछु आउँछु साहेब आमेलो छ 10 मिनट. हा.
हे बघा, हे मुळकूज आहे का, काय राहिले मुळीत म्हणजे.
हो, काही ह्या मुळीतच काही जान नाही ना.
आणि अन्न कुठून घेणार ती?
आणि त्याच्यामुळेच हा हा.
आता ही मुळी आपल्याला जरी जळाली, कुजली असली तर हिला जिवंत करायची आपल्याला, आलं लक्षात.
हं. हं.
तर अशा पद्धतीनं आज आपण या ठिकाणी श्री राठोड सर, नाव काय सर, राजीव राठोड सर यांच्या सीताफळी आणि आंबा बागेमध्ये पाहणी करण्यासाठी आलेलो आहोत.
राजू राठोड.
त्यांच्या शेतामध्ये त्यांनी आंबा, सीताफळ आणि आंतरपीक म्हणून हरभरा पीक घेतलेला आहे, गहू आहे. त्या शेताची पाहणी करून आपण मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. तर सरांनी अंतर किती आहे?
सीताफळ 16 बाय 8 वर आहे सर, आणि त्याच्यामधून केशर लावलेला आहे. तर आता 8 8 बाय 8 बाय.
हे 8 फूट अंतर आहे. तर सरांनी आधुनिक पद्धती, इस्रायल पद्धतीनं 8 बाय 8वर सीताफळ आणि आंबा लागवड केलेली आहे. अतिशय उत्कृष्ट प्लॉट सरांनी लागवड करून जोपासलेला आहे. तर त्याची पाहणी करत असताना आपण राठोड सरांसोबत या शेतामध्ये आहोत. सरांच्या शेतामध्ये काही झाडाला मुळकूज आहे, बुरशी आहे आणि त्यामुळं मुळं अन्न पाणी घेत नाहीत. त्यामुळं आपल्याला या झाडाला ट्रीटमेंट करण्यासाठी आपण मार्गदर्शन करत आहोत. धन्यवाद.